आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्यातील शेतकऱ्यांचं आतापर्यंत 8 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. आता या नुकसानीपोटी आपल्या शेतकऱ्यांना pik vima भरपाई तर मिळणारच नाही, शिवाय सरकार जी मदत देणार आहे ती देखील कमीच मिळणार आहे. कारण सरकारनं असा निर्णय घेतला की शेतकऱ्यांना या नुकसानीपोटी जी मदत देणार आहे ती वाढीव दरानं नाही तर कमी दरानं द्यायची आहे. त्यामुळं एकतर शेतकऱ्यांना यंदा पीक विम्याची भरपाई मिळणार नाही आणि दुसरीकडे सरकारची मदत देखील कमीच मिळणार आहे. म्हणजे दुहेरी फटका आपल्या शेतकऱ्यांना बसणार आहे. त्याचं झालं असं की राज्य सरकारनं 30 मे 2025 रोजी एक GR काढला. या GR नुसार असा निर्णय घेण्यात आला की राज्यातील शेतकऱ्यांना पाऊस, अतिवृष्टी तसंच इतर नैसर्गिक संकटामुळे जे काही पिकांचं नुकसान होतंय आणि या नुकसानीपोटी जी काही मदत दिली जाते ती मदत वाढीव दरानं नाही तर जुन्या दरानंच देण्यात यावी. म्हणजेच वाढीव दरानं मदत देण्याचा निर्णय या GRनं रद्द करण्यात आला. मग आपण ज्याचा आता उल्लेख करतो की वाढीव दर आणि जुने दर म्हणजेच कमी दर, नेमकं यांच्यामध्ये तफावत किती आहे? म्हणजे एकतर हेक्टरी जी काही मदत दिली जाते त्याच्यामध्ये किती तफावत आहे आणि जी काही कमाल मदत शेतकऱ्यांना मिळते त्यामध्ये देखील किती तफावत आहे हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. आधी आपण समजून घेऊया की नेमकी शेतकऱ्यांना हेक्टरी मदत नव्या निकषानुसार म्हणजेच वाढीव दरानुसार आणि जुन्या दरानुसार किती दिली जाते आणि त्यामध्ये तफावत किती आहे. आता ही जी काही मदत दिली जाते जुन्या निकषानुसार म्हणजे कमी दरानुसार ते 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दिली जाते. म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाचं कितीही नुकसान झालं तर जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंतच जुन्या दरानुसार शेतकऱ्यांना मदत मिळते. नवीन दरानुसार शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं तर 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत दिली जाते. आता जुन्या दरानुसार जर समजा जिरायती पिकांचं किंवा कोरडवाहू पिकांचं नुकसान झालं तर जुन्या दरानुसार शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये मदत दिली जाते, म्हणजे 2 हेक्टरची मर्यादा आहे. तसंच नव्या दरानुसार शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये मदत दिली जाते कोरडवाहू पिकांसाठी. यासाठी मर्यादा आहे ती 3 हेक्टरची. आता बागायती पिकांचा जर आपण विचार केला तर जुन्या दरानुसार जे काही बागायती पिकांना हेक्टरी मर्यादा दिली जाते ती 17,000 रुपये प्रति हेक्टर आहे, 2 हेक्टरची मर्यादा आहे. आणि नव्या दरानुसार जे काही मदत दिली जाते ती 27,000 रुपये प्रति हेक्टर आहे आणि मर्यादा आहे 3 हेक्टरपर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळते. बहुवार्षिक पिकं जसं आपल्या फळबाग आहेत या पिकांसाठी जर समजा नुकसान झालं तर जुन्या दरानुसार जे काही भरपाई मिळणार होती ती आहे 22,500 रुपये आणि 2 हेक्टरपर्यंतच मर्यादा आहे, त्यापेक्षा जास्त क्षेत्रासाठी शेतकऱ्याला मदत मिळत नाही. नव्या दरानुसार या फळबागांसाठी किंवा बहुवार्षिक पिकांसाठी जे काही मदत मिळते ते हेक्टरी 36,000 रुपये मिळते आणि मर्यादा आहे 3 हेक्टरची. थोडक्यात काय, जुन्या दरानुसार एकतर हेक्टरी मदत कमी आहे आणि मर्यादा आहे 2 हेक्टरची, तर नव्या दरानुसार जे काही मदत आहे हेक्टरी मदत ती जास्त आहे आणि मर्यादा देखील 3 हेक्टरची आहे. म्हणजे जुन्या दरापेक्षा नवीन दरात 1 हेक्टरनी जास्त मदत शेतकऱ्यांना मिळते. मग आपण असं गृहीत धरूया की एखाद्या शेतकऱ्याचं 3 हेक्टरपर्यंत नुकसान झालं तर जुन्या दरानुसार म्हणजे ज्या दरानुसार सरकारनं यंदा भरपाई देण्याचा निर्णय घेतला त्या शेतकऱ्याला किती मदत मिळू शकते आणि वाढीव दरानुसार त्या शेतकऱ्याला किती मदत मिळाली असती, यातून आपली ही संकल्पना स्पष्ट होईल. समजा जर शेतकऱ्याचं पीक हे कोरडवाहू असेल म्हणजे जिरायत असेल आणि जर त्या शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालं तर यंदा जे काही सरकार नुकसान भरपाई देणार आहे म्हणजे जो काही जुना दर आहे त्या दरानुसार शेतकऱ्याला जास्तीत जास्त 17,000 रुपये मिळतील. कारण एकतर 8,500 रुपये हेक्टरी मदत आहे आणि 2 हेक्टरची मर्यादा आहे. पण जर समजा सरकारनं वाढीव दरानुसार मदत दिली तर त्या शेतकऱ्याला कमाल म्हणजे जास्तीत जास्त 40,800 रुपये मिळतील. कारण वाढीव दरानुसार एकतर मदतीची रक्कम हेक्टरी 13,600 रुपये आणि 3 हेक्टरची मर्यादा आहे, त्यामुळं शेतकऱ्याला 40,800 रुपये मिळाले असते. बागायती पिकांना जर आपण विचार केला तर जुन्या दरानुसार जास्तीत जास्त जे काही भरपाई मिळणार आहे ती आहे 34,000 रुपये, कारण हेक्टरी 17,000 रुपये आणि 2 हेक्टरची मर्यादा आहे. परंतु बागायती पिकांना वाढीव दरानुसार जी जास्तीत जास्त भरपाई मिळणार आहे ती आहे 81,000 रुपये, कारण एकतर हेक्टरी मदत आहे 27,000 रुपये आणि मर्यादा आहे 3 हेक्टरचे. तसंच बहुवार्षिक पिकं जसं सांगितलं की आपले फळ पिकं, त्या पिकांना जुन्या दरानुसार जास्तीत जास्त 45,000 रुपये मदत मिळू शकते, कारण 22,500 रुपये हेक्टरी मदत आहे आणि मर्यादा आहे 2 हेक्टरची. परंतु वाढीव दरानुसार बागायती पिकांसाठी शेतकऱ्याला जास्तीत जास्त 1,08,000 रुपये मदत मिळू शकते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकतर हेक्टरी मदत ही वाढीव असल्यामुळं, जास्त असल्यामुळं ती 36,000 रुपये प्रति हेक्टर आहे आणि भरपाईची मर्यादा, कमाल मर्यादा 3 हेक्टरपर्यंत आहे. त्यामुळं या शेतकऱ्याला जास्तीत जास्त 1,08,000 रुपयांची मदत मिळाली असते. आता यातून आपल्याला स्पष्ट झालं असेल की जो काही वाढीव दर आहे आणि जो काही जुना दर आहे यांच्यामुळं नेमके शेतकऱ्याला किती कमी भरपाई मिळणार आहे. आणि हे गोष्ट लक्षात ठेवायची की 30 मे 2025च्या GR नुसार सरकारनं स्पष्ट केलं आहे की खरीप 2025 मध्ये शेतकऱ्यांना जुन्या दरानुसारच एक जी काही मदत आहे ती देण्यात येणार आहे. हे जे काही जुने दर किंवा वाढीव दर मध्ये सरकारने काय केलं की एक तर मदतीचे जे काही दर आहेत ते वाढवले, म्हणजे वाढीव दराने मदत केली आणि मध्ये सरकारने GR काढला की जुन्या दरानं म्हणजे कमी दरानं मदत द्यायची. मग हे नेमकं सरकारला बदलता येतं का? तर त्याचा अधिकार आपल्या राज्याच्या मंत्रिमंडळाला आहे, कारण शेवटी निर्णय मंत्रिमंडळच घेत असतं. सुरुवातीलाच म्हणजे नोव्हेंबर 2022 मध्ये राज्य सरकारनं असा निर्णय घेतला होता की त्यावेळी ज्या पिकांचं नुकसान झालं, अतिवृष्टी असेल किंवा इतर कारणांमुळे, नैसर्गिक कारणांमुळे पिकांचं नुकसान झालं होतं, त्या नुकसानीपोटी वाढीव दरानं मदत देण्याचा त्यावेळी पहिल्यांदा निर्णय घेण्यात आला आणि त्यावेळेस प्रति हेक्टरची काही मदतीची रक्कम आहे ती वाढवण्यात आली होती आणि मर्यादा देखील वाढवण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा राज्य सरकारनं काय केलं की मार्च 2023 मध्ये आणखीन एक GR काढला आणि 2022-23 ते 25-26 हंगामामध्ये जे काही मदत दिली जाणार आहे तर ती जुन्या दरानंच देण्यात येईल असा निर्णय घेतला होता. कधी घेतला होता? तर मार्च 2023 मध्ये. परंतु झालं असं की 2024 मध्ये निवडणूक आल्या. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीच्या आधीपासूनच शेतकऱ्यांमध्ये सरकारच्या धोरणांच्या विरोधात रोष होता आता शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी काय झालं तर राज्य सरकारनं पुन्हा GR काढला जानेवारी 2024 मध्ये. त्यावेळी असा निर्णय घेण्यात आला की जून 2023 ते नोव्हेंबर 2023 पर्यंत जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं पाऊस, अतिवृष्टी आणि इतर नैसर्गिक संकटामुळे, त्यासाठी शेतकऱ्यांना वाढीव दरानं मदत देण्यात येईल. वाढीव दरानं म्हणजे सुरुवातीला सांगितलं त्या वाढीव दरानं म्हणजे जास्तीत जास्त दरानं शेतकऱ्यांना मदत देण्यात येईल. त्याची कमाल हेक्टरी मर्यादा होती 3 हेक्टर. आता जानेवारी 2024 मध्ये जो GR काढला त्या GR नुसार आतापर्यंत शेतकऱ्यांना भरपाई देण्यात आली. म्हणजे 2024 मध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या संपूर्ण वर्षातील भरपाईसाठी वाढीव दरानं शेतकऱ्यांना भरपाई देण्यात आली. त्यासाठीचा GR वेळोवेळी सरकारने काढला. आता शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, सरकारने जरी GR मध्ये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आणि वाढीव दरानं भरपाई जाहीर केली असली तरी प्रत्यक्षामध्ये आम्हाला तशी भरपाई मिळाली नाही. कारण सरकारनं GR तर काढला, परंतु शेतकऱ्यांना जी भरपाई मिळणार होती ती भरपाई एकतर तुमचं नुकसानग्रस्त क्षेत्र किती आहे आणि त्या क्षेत्रातले नेमके नुकसानीची टक्केवारी किती आहे, त्यामुळे नेमकं शेतकऱ्यांना खरंच या GR नुसार भरपाई मिळाली का हे शेतकऱ्यांना सुद्धा कळायला मार्ग नाहीये. आता 2024 पर्यंत जे काही पावसामुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालं ते सगळं मे महिन्यापर्यंत जे GR काढून सरकारनं आधीच सगळं क्लिअर केलं की 2024 मध्ये वेगवेगळ्या महिन्यांमध्ये जे काही नुकसान झालं त्यासाठी वाढीव दरानं मदत दिली जाईल. मग आता आला विषय, आता मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता शेतकरी मे महिन्यात जो काही पाऊस झाला त्यासाठी नुकसानीसाठी मदत मागत होते. त्यावेळी सरकारनं काय केलं, 30 मे 2025 रोजी एक GR काढला आणि GR मध्ये असा उल्लेख केला की सरकारनं जो काही जानेवारी 2024 मध्ये GR काढला होता की वाढीव दरानं शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी, तो GR रद्द करण्यात आला आणि मार्च 2023 मध्ये जो GR काढला होता की जुन्या दरानं म्हणजे कमी दरानं शेतकऱ्यांना मदत देण्यात येईल, तो GR लागू केला. म्हणजेच 30 मे 2025च्या GR नुसार वाढीव दरानं जी काही मदत मिळत होती ती रद्द करण्यात आली आणि जुन्या दरानं म्हणजे कमी दरानं जी मदत आहे त्या मदतीला पुन्हा परवानगी देण्यात आली. जुना GR की जो कमी मदतीचा आहे तो लागू करण्यात आला. या GR मध्ये असं स्पष्ट म्हणण्यात आलं की खरीप 2025 मध्ये शेतकऱ्यांना मार्च 2023 मधल्या GR नुसार म्हणजे कमी दरानं भरपाई दिली जाणार आहे. आता आपण जर हे सगळे घडामोडी पाहिल्या तर आपल्याला असं दिसून येतं की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका संपल्यानंतर म्हणजे थोडक्यात या काळामध्ये सरकारनं शेतकऱ्यांना वाढीव दरानुसार मदत दिली. आता जशा निवडणुका संपल्या तसं सरकारनं या वाढीव दरानं मदत देण्याचा निर्णय रद्द केला. चालू खरीपामध्ये शेतकऱ्यांना कमी दरानं आणि जुन्या दरानंच आता मदत मिळणार आहे. आता सरकारनं निवडणुका डोळ्यापुढे ठेवून हा निर्णय घेतला. आता शेतकऱ्यांना जो काही सर्वाधिक मोठा फटका बसतोय तो असा बसतोय की गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत शेतकऱ्यांना pik vima योजना आणि सरकारची मदत अशा दोन्ही मदत मिळत होत्या. सरकारने यंदा pik vima योजनेमध्ये मोठे बदल केले. शेतकऱ्यांना यंदाच हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोगावर आधारित विम्याची मदत मिळणार आहे, म्हणजे भरपाई मिळणार आहे. सरकारनं विमा योजनेमध्ये बदल करताना असा दावा केला होता, म्हणजे आपण कृषी मंत्र्यांची त्यावेळची भाषणं ऐकली, मुख्यमंत्र्यांची जर भाषणं ऐकली तर आपल्या लक्षात येईल त्यावेळी त्यांनी असा दावा केला होता की पीक लागणीपासून तर काढणीपर्यंत वेगवेगळ्या टप्प्यात पाऊस किंवा इतर नैसर्गिक संकटामुळे जे काही नुकसान होतं त्या नुकसानीपोटी सरकार शेतकऱ्यांना NDRF किंवा SDRF मधून मदत देत असतं.
म्हणजे शेतकऱ्यांना एकाच हंगामामध्ये एकतर NDRF किंवा SDRFची मदत आणि दुसरीकडे पीक विम्याची भरपाई अशा दोन मदती मिळत असतात. त्यामुळे आम्ही pik vima योजनेमध्ये बदल केले आणि शेतकऱ्यांना हंगामाच्या शेवटी एकदाच नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला. कारण शेतकऱ्यांना पिकांचं नुकसान झालं तर NDRFच्या माध्यमातून ही मदत मिळणार आहे. परंतु यंदा आपल्याला काय अनुभव येतो, एकतर पीक विम्याची भरपाई मिळणार नाही आणि दुसरीकडं जे काही NDRFची मदत मिळणार आहे ती देखील कमीच असणार आहे, कारण सरकारनं आधीच GR काढून ठेवला आहे. आता सरकार वाढीव दरानं शेतकऱ्यांना मदत देऊ शकतं का? तर निश्चित देऊ शकतं. त्यासाठी आपल्या राज्याच्या मंत्रिमंडळाला पुन्हा एकदा निर्णय घ्यावा लागेल की आधीचा जो काही GR काढला म्हणजे 30 मे 2025चा, तर त्यानुसार नाही तर शेतकऱ्यांना 1 जानेवारी 2024मध्ये जो GR काढला त्यानुसारच शेतकऱ्यांना म्हणजे वाढीव दरानं शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. म्हणजे सगळं सरकारच्या हातात आहे. आता सरकार हा निर्णय घेणार का ते देखील पाहणं महत्त्वाचंच आहे, कारण गरज सरो आणि वैद्य मरो अशी आपल्याकडे एक म्हण आहे आणि त्यानुसारच सरकार शेतकऱ्यांसोबत वागतंय असं शेतकरी म्हणतायत. तुम्हाला काय वाटतं, सरकार खरंच आपल्या शेतकऱ्यांना वाढीव दरानं मदत देईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.